सिंधुदुर्ग दोडामार्ग इथे साटेली भेडशी भागातील एका अनधिकृत मदरशामधून पोलिसांनी अवैध हत्यारं जप्त केल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली. या कारवाईमध्ये 2 तलवारींसह 2 संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. यापैकी एक जण बिहारहून आलेला आहे, जो मुस्लिम धर्मगुरू असल्याचं सांगितलं जात आहे आणि तोच या सगळ्यांना प्रशिक्षण देत होता. ही घटना समोर आल्यानंतर परिसरामध्ये खळबळ माजली आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. त्यांनी तातडीनं तहसीलदारांची भेट घेतली. अनधिकृत मदरशावर तात्काळ बंदी घाला आणि या संदर्भात आता सखोल चौकशी करा अशी मागणी केलेली आहे. पोलीस प्रशासनानं सुद्धा तात्काळ कारवाई केली आहे. मदरशात छापा टाकला, हत्यारं जप्त केली आहेत, दोघांना ताब्यात घेतलेलं आहे.
सिंधुदुर्गामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. साटेली भेडशी या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांनी एका बंद अनधिकृत इमारतीमध्ये एक 7 ते 10 वर्ष मुलांना प्रशिक्षित केलं जात होतं आणि तेथे बिहारी धर्मगुरू हे आले होते आणि त्यांना ते प्रशिक्षित करत होते आणि तेथे 2 तलवारी देखील सापडून आलेल्या आहेत. पोलिसांनी तेथे तपास केला असता 2 तलवारी देखील सापडून आल्या आहेत. एकंदरीत ह्या संपूर्ण माहितीची घेतली तर अनधिकृत मदरसा तेथे सुरू होता असा एक धक्कादायक प्रकार सुरू आहे आणि 2 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे अशी एक माहिती पुढे येते आणि कुठेतरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे वातावरण हे तणावाचं बनण्याचं सुरुवात झालेली आहे. कारण अशा पद्धतीचं जर समजा मदरसा सुरू असते आणि मुलांच्या ज्या बुद्धीवर मुलांना जे असं शिकवण दिली जात असेल तर ते कुठेतरी आपल्याला धक्कादायक म्हणावं असेल. याच अनुषंगाने सर्व जे तेथील स्थानिक नागरिक असतील, तेथील मुस्लिम बांधव असतील, किती हिंदू संघटना असतील, त्यांनी याचा निषेध केला आहे. तसेच त्यांनी जाऊन तहसील कार्यालयात धडक दिली आणि तहसीलदारांनी सांगितलं की हे सगळं याच्यावर कारवाई व्हावी, याच्यावर अनुषंगाने याचा माहिती घ्यावी आणि त्यांच्यावर ही इमारत आहे ती अनधिकृत आहे, त्याचं पाणी बंद करण्यात यावं, त्यांचे वीज कनेक्शन बंद करण्यात यावं आणि इमारत पाडण्यात यावी असे देखील तेथे स्थानिक ग्रामस्थांची मागणी आहे. आणि या अनुषंगाने पोलीस अधीक्षक असतील, तहसीलदार असतील, या अनुषंगाने कारवाई करण्यास सुरुवात देखील केली आहे. खबरदारी घ्यावी, जे कोण याच्यात दोषी असेल त्यांच्यावर कारवाई आणि सखोल याची चौकशी व्हावी असे देखील आदेश एकंदरीत दिलेले असल्याचे आपल्याला समजत आहे. उमेश बुचडे, Pudhari News, Sindhudurg.